कन्हैया शब्द वापरला की श्रोत्याच्या अंगावर रोमांच व्हायचं, सगळ्यांना भाव समाधी लागायची. प्रचंड गर्दी. डोंगरेजी महाराजांची चार दिवस झाले, नऊ दिवसाची कथा पाच राहिले. पाचव्या दिवशी त्यावेळी चव्हाण भारताचा गृहमंत्री कार्यकर्ते उत्साही असतात ना, तिथं जास्त समाज तिथं साहेबांना म्हणतात, समाज असतो. चला साहेब, आता भारतामध्ये कथा रंगात आलेली, दुनिया में जो हमारा विठ्ठलनाथ खडा है, नमस्कार. तिथूनच नमस्कार केला, चव्हाण साहेब निघून गेले. आता पुढचा ऐका. दोन दिवसांनी करपात्रीजी महाराज आले. करपात्रीजी आणि डोंगरे महाराज हे गुरुबंधू. त्यांना करपात्रीजी का म्हणायचे? त्यांनी भांड वापरलं नाही महादेवराव. पाणी वंजईतच प्यायचं, अन्न वंजईतच खायचं, कराचच पात्र केलं जन्मभर, म्हणून करपात्री. हे त्यागी साधू पांडुरंग दर्शनाला आले. त्यांना कल्पना नाही. आणि तिथल्या ब्रह्मांडाने सांगितलं, करपात्रीजी पांच दिन हुए तुम्हारे गुरु भाई डोंगरे जी बाबा की कथा चल रही है, बहुत भीड़ है. अच्छा चलो हम भी सुनेंगे. आता गुरुबंधू, आज पोलीस नाही, आज पोलीस नाही, आज दहा बारा ब्राह्मण सोवळे नेसून पुढं, दहा बारा ब्राह्मण मागन, मध्ये करपात्रीजी. आणि जेव्हा चालू कथेमध्ये आले, डोंगरेजी महाराजांचं लक्ष गेलं. उतरले डोंगरेजी महाराज, तरा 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 खाली आले, हाताला धरलं करपात्रीजीच्या, वर घेतलं, आपल्या आसनावर बसवलं आणि डोंगरेजी महाराज खाली बसले. आता काय झालं असेल श्रोत्यात? दिवसापूर्वी भारताच्या गृहमंत्री वर न येऊ देणारा आज उतरतो काय, हाताला धरतो काय, आपल्या आसनावर त्या हाताला काय? पण एक अपेक्षा असते या वर आसनावर बसवलं, महात्मा बसला म्हणजे हा उच्च बोधाचा साधू बसला. आशीर्वाद पण आम्हाला काहीतरी संबोधित करावं ही श्रोत्यांची इच्छा. करपात्रीजी महाराजांनी शांतता पसरली, सर्वांच्याकडे पाहिलं. देखो मैं और डोंगरे जी बाबा गुरु भाई विठ्ठल नाथ जी का दर्शन करने पंढरपुर आया था. वहां ब्रह्मवृंद ने बताया कि तुम्हारे गुरु भाई के कथा दिन हुए, तो मैंने कहा चलो मैं भी.
तो मैं कथा सुन ले आया, लेकिन यहाँ उल्टा हो गया. मेरे बाबा ने मुझे सिंहासन पर बिठाया, डोंगरे जी बाबा नीचे बैठा, लेकिन समझने में गलती कि नीचे बैठ गया डोंगरे जी बाबा छोटा साधु, ऊपर बिठाया करपात्री बड़ा साधु. नहीं, निर्णय आपके राज का भक्त वजनदार है कि वो स्वयं नीचे बैठ गया और मैं भक्ति में इतना हारा हूं ऊपर. ही साधूची नम्रता सांगतो. इथलं चाललं आपलं प्रयाग क्षेत्रात. याज्ञवल्क्य महाराज भारद्वाजजी भारद्वाजजी उतरले, याज्ञवल्क्य महाराजांना आपल्या आसनावर बसवलं, स्वतः खाली बसले आणि अति नम्रतेनं म्हणाले, बाबा कितने साधुओं से मार्ग में देखे है, संग किया है, मेरा संशय नहीं गया. संशय प्रत्येकाला आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी थोर नव्हे घोर, सर्व संशय सर्वात मोठा. नुसतं काही नाही, कीर्तनकाराचं कीर्तन चालू द्या आणि गायक लोकांनी एकमेकाच्या कानाला तोंड लावू द्या तरी बुवाला संशय येतो काहीतरी चाललं. बरं का? त्यांचं काही असू द्या, पण संशयावणी थोर. इकडे सांगत नाही, अजून पाच सहा दिवस इकडे थांबायचं मला माहित सगळ्या गोष्टी तिकडच्या, बरं का, तिकडच्या तिकडच्या म्हणजे ज्या भागाला नाव नाही तिकडच्या. एक श्रीमंताचं पोर, ते बाया होत्या तमा हिंदी साडर रे, तिकडे एमपीच्या बॉर्डरवरच सांगतो, हिंदी साडर तमाशे, ते मराठीत नाही हिंदीमध्ये तमाशे, बाया नाचणाऱ्या. श्रीमंताचं पोर रात्री बारा वाजता संडासची सोय नाही, डबडं घेऊन गेलं. हे नीट ऐका, तिकडे लांब गेलं आणि बसलं बोरीच्या झाडाखाली, रात्री बाराची गोष्ट. त्याला स्टेजवरच्या बाया स्पष्ट दिसत होत्या, पण बायाला दिसतं का ते? ते तिकडे अंधारात बसलेलं. त्यानं काय केलं, विधी चालू असताना दोन बोर हल्ले पडलेले. संशय आला, म्हणला त्या बाई आलं तर नसेल, तर त्या स्टेजवर नाचत होत्या उजेडात आणि ते अंधारात बसलं होतं, पण संशय असेल, पाहिलं तर नसेल, जर असेल तर अब्रू माझ्या बापाची आजाची प्रतिष्ठा घराची, ते करता करता बोर खातय, थोडं तिकडून येऊ दे चांगलं. एक मिनिट बाराला कसा हिंदीतलं तमाशा मंडळ, ए तिचं हिंदीतच गाणं चालू.
मैं तो सैया की बात जान गई रे. हे संशयासाठी सांगतो मी. हिचं गाणं चालून हे तिथं आलं, बोर खाल्लेलं, नाचू नाचू गाणं होतं. मैं तो सैया की बात जान गई रे. त्याला वाटलं ए तरी मला वाटत होत हिनं बोर खाता पाहिलंच मला. आता हे सांगणं म्हणजे केवढी प्रतिष्ठा घराची. सांगू नये म्हणून बोटातली एक तोळ्याची अंगठी महादेवराव स्टेजवर येऊन तिच्या बोटात घातली. कशासाठी? हिनं सांगू नये. आणि तिला इतका आनंद झाला, जन्म गेला नाचता नाचता, पण एवढं गाणं आवडून बक्षीस मिळालेलं एवढं पहिलंच दिसलं गिऱ्हाईक. तिला वाटलं याला गाणं आवडलं. मग बोटात अंगठी घालून डबल नाचायला लागली. आणि दुसरं चरण, मैं तो सैया की कह. हा म्हणला जान गई ठीक होत, पण कह रही आता तर सांगतेच. म्हणून तिनं गळ्यात त्यानं पाच तोळ्याचं लॉकेट चार लाखाचं तिच्या गळ्यात घातलं. तिला तर आनंदच आवरेना, डबल नाचू लागले. वा न जानो तो सैया बात कहर. याला वाटलं एवढं करून साज का आलं तोरे. भारतीच्या नेवलके हसले. ते संशय की लक्षात आले ना दोन्ही. भारद्वाजजी म्हणतात मला एक संशय आहे. याज्ञवल्क्य म्हणतात पार्वतीलाही तसाच संशय होता. म्हणजे कथेचा जन्म संशयात नाही. ऐसे ही संशय की न भवानी. नहीं उन्हीं कथा मैंने पूरा संसार जानता है बाबा. एक राम मध्ये मारा तीन करते संसारा नारी बिरदुकलई अपारा भई रोष रावण मारा. एक दशरथाचा पुत्र राम तो वनवासात गेला, त्याची पत्नी रावणानं चोरून मग रावणाला मारलं, वापस आला, राज्यावर बसला. ही कथा मला नाही सगळ्या जगाला माहिती आहे. पण माझा संशय आहे तोच राम आहे का जिसका सुमरन बनारस में शंकर जी करते और कोई दूसरा राम है ना? एक संशय मोरे और सब तोरे. भारद्वाज, जसा तुम्ही मला संशय तसाच पार्वतीला संशय होता. संशय कीन भवानी आणि महादेव तब कहा बखानी. बरं का, तुमचं नाव आहे पुऱ्या ग्रंथात महादेवराव. पार्वतीला संशय होता आणि तिचा संशय निवारण करण्यासाठी महा सांगितली भारद्वाजजी, तशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त विनंती, लक्षपूर्वक श्रवण करा. एकदा त्रेतायुगात
एक बार शंभु गए कुंभज सिपाही.
संग सती जननी भवानी, संग सती जग जननी भवानी.
पूजे ऋषि अखिलेश्वर जाने.
अखिलेश्वर जानी.
कुंभज सिपाही.
शंभु कुंभज सिपाही.
सती जग जननी.
संग सती जग जननी भवानी.
पूजे ऋषि अखिलेश्वर जाने.
अखिलेश्वर जानी.
बरं का महेशजी, आता कथेला सुरुवात झाली. शब्द काय? एक बार त्रेता जुग माही,
शंभु गए कुंभज सिपाही. संग सती जग जननी भवानी. ऋषी अखिलेश्वर.
एक बार म्हणजे एकदा त्रेतायुगामध्ये शंकर पार्वतीने शंकर सती रामायण अगकडे निघाले. कोण? ती. तेव्हापासूनची पद्धत आहे, कथा दोघांना ऐकावी. आज जर चुकून एकटा महादेव आला, त्यानं उद्या आपली पार्वती घेऊन येणे. आणि जर आज परस्पर पार्वती आली असेल तर उद्या पावणे दोनलाच कुलूप लावून शंकर घालून आणणे. तुम्ही दोघं आहे ना? ठीक आहे. कथा दोघांना ऐकायची आहे, शिव सती. याचं कारण सांगतो. पती केलं तर पत्नीला मिळतं, पत्नीनं पुण्य केलं पतीला मिळत नाही, पतीनं पाप केलं पत्नीला भोगावं लागत नाही. पाप केलं तर अर्ध पत भोगावंच लागतं. पत्नीचा हक्क आहे, पत्नीच्या पुण्यात पतीचा हक्क नाही. म्हणून तो पतीच्या पदवीमध्ये पत्नीचा हक्क असतो. गावामध्ये शिक्षक लोकांचा आदर आहे. शिक्षक घरी नसेल तर ताईला विचारतात ना, मास्तरीन बाई, अरे सही सुद्धा येत नाही ना, पण सगळे गाव म्हणतात बाई का पती मास्तर आहे. मास्तर मास्तरीन, डॉक्टर डॉक्टरीन, वकील वकिलीन, बुवा बुईन नसेल तर पण आता मी असं उलट विचार, पत्नी शिक्षक आहे हा आणि पत्नी आहे, त्याला म्हणते कोणी मास्तर, तुम्हाला का डोक्यात फरक चाललो, मी कुठला मास्तर? अरे पत्नी जरी शिक्षिका असली तरी तिच्या मिस्टरला नाही, पण पती मास्तर असल्यावर अशिक्षित पत्नी असली तरी अख्खं गाव मास्तरीन बाई. पतीच्या पुण्याईमध्ये हक्क आहे, कारण त्याग माता भगिनींचा बरं का, तुम्ही बाता मारू नका, यांचा त्याग आहे. केवढा त्याग, एवढा त्याग जगातही कोणी करत नाही. अरे वर्ष ज्या बहिणीसोबत खेळली, ज्या भावासोबत खेळली, ज्या मायनं नऊ महिने दिवस पोटात ठेवून जन्माला घातलं, ज्या बापानं पंचवीस वर्ष लय पुरवले, हे पंचवीस वर्षाचं रक्ताचं नातं आणि हे वेळेवर गावचं बासिंग हे ओळखीचं नसतं, वेळेवर टपक आहे ना. या अनोळखी बासिंगवाल्यासाठी रक्ताचं पंचवीस वर्षाचं नातं एका मिनिटात तोडते. सांगा एवढा त्याग किती तोडते. आता हे शरीर तुझं बाशिंगवाल्याला म्हणे, हे शरीर तुझं रॉकेल वतून ठेव नाही तर सांभाळ, दिली तिलांजली कुळनाम रूपासे शिरजाचे त्यासी समर. एवढा त्याग माता आहे. तोपर्यंत नाव काय असते? माहेरी कुमारी, मग माझं नाव, मग बापाचं नाव, बापाचं नाव, गाव बापाचं, पोटाचा बापाचा, जिल्हा बापा, बरोबर आहे. लग्नावर एकही अक्षर नाही आणत तिथलं, सगळे इथले. सौभाग्यवती, मग सासरचं नाव, पुढे सासर नाव, गाव सासरच, पुष्ट तालुका, सगळे सगळे सोडून एवढं स्वीकारते. एवढं म्हणून पतीच्या पुण्याईमध्ये तुम्ही सत्यनारायण पालन सत्यनारायण करताना महेश घरमालक त्रास काढतो रे बाबा, ब्राह्मण मंडळीला निमंत्रण देतो, मग कीर्तन करायची तारीख घेतो, भजनी मंडळाला सांगतो, मग एक दिवस पत्रिका पत्रिका रॉकेलच्या पटीवर महिनाभर एकटंच वाटतं तालुका, एक दिवस ट्रॅक्टरला ट्राली जोडतं, रवा साखर डाळ्याचे डबे कडे तूप सरपण येड्या बाईचं चूल लोखंडाची स्वयंपाकाची भांडी आचारी मंडप डेकोरेशन गेला ना एकट्याचा फायदा काय. आणि मग सत्यनारायणाची पूजा तयारी. ब्राह्मण पुढे म्हणतात त्यांना म्हणावं लागतं, म्हणा मम आत्मनः सकलशास्त्र प्राणोक्त प्राप्त्यर्थं शास्त्यर्थं तुष्ट्यर्थं पुष्ट्यर्थं अप्राप्य लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्य लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थं सकल कुटुंबानां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य धन समृद्धी इह जन्मनि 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 जन्मांतरेषु.
एवढ्यात ब्राह्मणाचं लक्ष गेलं. अ मावशी काय तशा काय मग हाताला हात लावा. झालं, तिनं नुसता हाताला हात लावल्या बरोबर अर्ध सत्यनारायणाचं पुण्य गेलं. हे एक महिना बदलं राखेलच्या फटफटीवर. आता काय माझ्याकडे हा, हात लावल्या बरोबर गेलं अर्ध पुण्य. पण हे कथेपुरतं बरं का, आम्ही कथेत सांगितलं नाही एकानं काय सोपी डोकं चालवलं. नवरा दोघात एक तिकीट काढलं, कुठे चालतो का? ए, तीन स्टेशन तीन स्टेशन प्रवास झाला आणि त्या स्टेशनला टीसी आला. तिकीट बरोबर आहे. अजून एक बायको माझी, मग काय करू? तिकीट काढ. अहो बायको आहे, बैरा नाही ऐकायला मला. चौदा डब्याची रेल्वे आणि बऱ्याच लोकांच्या बायका नवल सांगतो. तिकीट काढ. त्यांचं आधी ठरलं होतं. याने तिच्याकडे पाहिल्याबरोबर तिने याच्या तिकिटाच्या हाताला हात लावला. ए, टीसीचं डोकं आले ना, म्हणा तिकीट बरोबर आहे आणि हाताला हात काय भानगड आहे, हे काय भानगड आहे, कुठे भानगड आहे, बायको आहे माझी. मग काय करतो काय कोटवाले, आमच्या गावच्या ब्राह्मणापेक्षा जास्त शाणा का तू? अरे ते तिथं चालतं. राष्ट्र करी पाप राजाने भोगावे, राजे याचे सर्व हिताशिष्य केले पाप, स्त्रीचे केले घेणे पुरुषासी. म्हणून पती जर रामायणाला गेला, जर सिनेमाला गेली, होतं काय, त्याचं रामायणातलं अर्ध पुण्य थिएटर मध्ये जातं आणि ती थिएटर मधलं अर्ध सराट त्याच्या डोक्यावर येतं. असं पासून होऊ नये म्हणून दोघं इथलं सांगितलं रे बाबा मी. संग सती जग जगी भवानी शंकर ती दोघही रामायण ऐकण्यासाठी अगस्तीकडे आले. अगस्तीनं नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर महादेवाला वाटलं, बापरे, ज्याच्याकडे रामायण ऐकायचं आहे तो वक्ता केवढी नम्रता आहे. सतीला वाटलं ज्याच्याकडे रामायण ऐकलं तोच नमस्कार तो घाबरला आणि काय पडतो आणि काय कथा सांगणार आहे. दोघांनी दोन अर्थ. महेशजी, कृती एक असू द्या, अर्थ वेगवेगळे लावण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. आंब्याच्या सावलीमध्ये दुपारची वेळ.
सोई मम इष्ट देव रघुबीरा. देव रघुबीरा. सेवक जाई सदा धीरा. सेवक जाई सदा धीरा.
सदा मैं
जासु कथा कुंभ जर सिगाई, भगती जासु मैं मुनि सुनाई. आपण त्यांची कथा अगस्त्य मुनीकडे श्रवण केली, तो माझा इष्टदेव राम. हा, मुझे सच नहीं लगता. क्यों? अगस्त्य जी तो प्रवचन बताते ब्रह्म है, अगर ब्रह्म है तो ब्रह्म को वियोग का, अरे वियोगी ब्रह्म कैसे? ते ब्रह्म आहे त्याला कळू नये आपली बायको कोणी नेली चोरून, बसलं झाडा कवटाळ. महादेवजी हसले, तुम्हारे मन अति संदेहू तौकीन जा संशय आहे ना परीक्षा घ्यायला मी बसतो सावलीत, बैठो लगे तुम आयु. आता हे नीट आहे का? आता सहा दिवस राहिले काय तुम्ही घड्याळ तास कधी संपला? संपला ना तास, काय दोनच राहिले. मग तासासारखे संपूर्ण पाच दिवस सोडू नका. पार्वती विवाहापर्यंत जाऊ दे. बरं का मावल्यांनो, हाताने यायचे, सुंट साखर आणायची, सगळ्या कौशल्य आहे तुम्ही. उद्या तुमच्या रामचा जन्म आहे. हा, पुडीत बांधून आणायची जास्त नाही, पंचवीस ग्राम एवढे येतात आठ दिवसात नाही आणायचं. एक पाठवतील इथं आमचे जॅकेटवाले, आणि त्यात त्या पुड्या टाकून द्यायच्या. मग आपण फुलं वाटू, मग पाळणा, मग बरोबर उद्या पाच वाजता राम जन्म म्हणूनच ठेवा. थोडं थोडं असेल थोडं बरं का महेशजी. आता उद्यापासून तुमची काम केली तरी चालेल. आता लागली गाडी रुळ्यावर, म्हणजे तब्येत बरी नाही. काय श्रोते चांगले आहे, श्रोते चांगले. परीक्षा घेण्याचा विचार केला, काय माध्यम वापरावं. हा सीतेसाठी तो आपण सीताच होऊन जाव. हं? खरंच परमेश्वर असल तर मला ओळखल, आणि सामान पळत येऊन हात धरून म्हणल, जानकी कितने दिन से रो रहा था, तू का गई थी? बरं का, ती सीता झाली.
शंकरासोबत न शंकराचे राम सोबत तीन संबंध आहे, सखा, स्वामी आणि सेवक. राम शंकराचे सखा आहे, राम स्वामी, राम शंकराचे सेवक आहे. शंकर रामाचे सखा आहे, शंकर रामाचे स्वामी आहे. सरळ भाषे एकमेकाचे मालक आहे, एकमेकाचे मित्र आहे आणि एकमेकाचे भक्त आहे. आता वारकरी मंडळी बसलेले आहे. रामचंद्र भजरतात ना, ओम नम शिवायचं.
राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम. ये बात लाजायचं.
जय जय राम
शाबास, वा माऊल्यांना धन्यवाद, तुम्हाला धन्यवाद.
राम जय जय राम
राम
श्री राम जय जय राम
राम
राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम.
श्री राम जय राम जय जय राम
पहिला दिन मजा आ गई.
भजन करी भजन करी
वर हात वर हा
जय जय राम
ये बा शाबास.
श्री राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय
रूपात आली. रामचंद्रानं ओळखलं, पण प्रश्न पडला म्हणावं काय? सीते म्हणावं जगन्माता आहे, माता म्हणावं सीते रूपात आहे. छत्रपती राजाच्या पवाड्यात असा एक प्रश्न आहे का नाही? मला पाठवतो सांगत नाही. गोंधळी म्हणावं गडी जबरदस्त आहे, नाही म्हणावं वेश गोंधळ्यांचा आहे. राम कुठं आला? तुळजापुराहून. बस बस, तो तो प्रकार तसं ते अरे थोडं थोडं जोडावं लागतं त्याला.